किस्त झालं?
अजून थोडं पैसे कमी पडतात बघ. आता दोनच दिवस राहिलं, आता कसं करायचं कायच कळना बघ.
अरे मी काय म्हणतोय, घरातच मागितलं पाहिजे, असं कोण दिलं असं नाही वाटत.
नाही लागा सोन्या, घरची कावाच ऐकणार नाहीत. ऐकायचं राहू दे, घरात असतील तर देतील ना पैसे.
आपण हे दोन दिवस रात्रंदिवस काम केलं तर, म्हणजे आपल्या गावातली पोरं म्हणत होती तिकडे हवेच्या हॉटेलला रातचं बी काम असतं, तिकडे कामाला गेलं तर.
जायला काय नाही, पण अं, घरच्याच नाही काय सांगायचं?
सांगायचं सोन्याच्या घरी राहिलो म्हणून, चालतंय का ब्या?
अरे तसं नाही चालत किरण्या. आता इथं आपल्या शाळेचं काम आहे, नाहीतर गावातली ओळखीचे आहेत म्हणून काम देतात. असं बाहेर गेलं तर बारके पोरसनी काम बी देत नाहीत. त्यापेक्षा एक काम करू, आता एवढं केलं तर इथंच करू जास्तीच काम. आता एवढं झालंय, अजून थोडं होईलच की.
एवढ्या दिवसात काय झालं नाही आणि दोन दिवसात काय उपटणार आहे?
होईल काहीतरी, बघू.
आब्या.
हा.
तुम्हासनी परवाच्या कार्यक्रमाच्या आधी समजा सामान जमा करायला सांगितले मुख्याध्यापकांनी.
अगं पण अजून दोन दिवस होतं की आमच्याकडं.
हो होतं, पण जंगम सर म्हणले की परवाच्या कार्यक्रमाला संस्थेतलं कोणतरी येणार आहे, त्याच्या आधी काय बी करून सगळं दुरुस्त झालेलं पाहिजे तेच नाही.
नाही होणार म्हणाव, इथं कामानं पाक पिठा पडतोय आणि दोन दिवसात सगळं साहित्य कसं आणायचं? तुमच्या का बापाचं नोकर आहे व्हय आम्ही म्हणा? हा.